नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत प्रसादाचा शिरा. तर शिरा वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. तर आज आपण बनवणार आहोत प्रसादासाठी जो बनवला जातो तशा पद्धतीचा शिरा बनवणार आहोत. अगदी झटपट होतो आणि चवीला खूप छान लागतो हा शिरा. तर बघूयात आपण सुरुवात करूयात. तर प्रथम आपण चुलीवरती एक भांडं ठेवलेलं आहे आणि हा मी शिरा चुलीवरती बनवणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी तूप घालून घेतलेलं आहे मोठे दोन चमचे. तर थंडी असल्यामुळे थोडंसं घट्ट झालेलं आहे तूप. तर आता मी तूप घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी रवा घालून घेणार आहे. पाऊण वाटी रवा घेतला आहे मी. आता हा रवा मी छान असा मंद आचेवरती भाजून घेणार आहे. तर पटकन असा रवा भाजला जातो. तर बघू शकताय हा रवा छान असा भाजला गेलेला आहे. तोपर्यंत आपण मी दोन केळी घेतलेले आहेत देशी, कोणतीही केळी तुम्ही वापरू शकता. आता ही बारीक करून घ्यायचे आहेत, हाताने स्मॅश करून घ्यायचे आहेत. तुम्ही जास्त पण केळी घेऊ शकता, पण या प्रमाणासाठी दोन केळी बास होतात. तर आता मी दोन केळी घेतलेली आहेत आणि ती कट करून घेऊन अशा पद्धतीने हाताने स्मॅश करून घेतलेली आहेत. तर आता रवा आपला छान असा भाजला गेलेला आहे. आता पुन्हा मी तूप टाकून घेतलं होतं. तर आता ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट भाजून घेणार आहे. मी बेदाणे, काजू आणि बदाम घेतलेले आहेत. तर आता त्याच्यामध्येच मी ही स्मॅश केलेली केळी घालून घेणार आहे आणि हे छान असं परतून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. केळी तुपामध्ये टाकल्यामुळे छान अशी छान विरघळली जातात आणि मस्त अशी चव येते. आता हे छान भाजलं गेलेलं आहे. आता त्याच्यामध्येच आपण पुन्हा रवा टाकून ते सुद्धा भाजून घ्यायचं आहे. सगळ्याबरोबर ती पुन्हा एकदा रवा पण भाजून घ्यायचा आहे. आता हा रवा आणि हे सगळं भाजलं गेलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी दूध गरम करून घेतलेलं आहे. तर आता हे दूध ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार दूध वापरायचं आहे. तर आता मी एक वाटी दूध ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. रवा कसा फुलतो त्यामुळे आता हे मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर बघू शकताय कसं यामध्ये दूध मिक्स झालेलं आहे. आता हे झाकून ठेवायचं आहे एक दोन मिनिट. आता झाकून ठेवल्यानंतर पुन्हा आपण थोड्या वेळाने केशरचा काड्या घातलेलं दूध आहे, कोमट दुधामध्ये मी केशर घालून ठेवलं होतं, तर ते याच्यामध्ये घालायचं. यामुळे काय होतं, रंग छान येतो आणि चव पण छान येते शिऱ्याला. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि याच्यामध्ये आता सगळ्यात नंतर आपण साखर घालायची आहे. तर जेवढा रवा घेतला होता मी पाऊण वाटी तेवढीच मी साखर घेतलेली आहे. तर आता ही साखर यात घालून छान अशी विरघळून घ्यायची. आता बघू शकता तुम्ही हे पातळ झालेलं आहे थोडंसं. तर आता हे झाकून आपण ठेवून द्यायचं आहे मंद आचेवरती. तर छान असा हा रवा फुलला जातो, बघू शकताय. आणि छान आपला शिरा हा प्रसादाचा तयार होतो. ह्याची चव खूप छान लागते. तर आता ह्याच्यामध्ये मी वेलची पावडर घालून घेतलेली आहे. सगळ्यात शेवटी वेलची पावडर घालायची, यामुळे छान असा वास राहतो. तर आता ह्याच्यावरती झाकण ठेवून एक दोन मिनटं ठेवून द्यायचं. आता आपला हा शिरा तयार झालेला आहे, बघू शकताय मस्त असा रंग पण आलेला आहे याला. तर हा आपला पस प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय अगदी छान दिसतो. तर तुम्ही प्रसादासाठी हा अशा पद्धतीने शिरा नक्की करून बघा. आता मी तुळशीची पानं ठेवलेली आहेत वरती. तर अशा पद्धतीने हा शिरा खूप छान चवीला लागतो, एक वेगळी चव येते. तर तुम्ही हा प्रसादासाठी नक्की बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा अशा पद्धतीचा शिरा कसा वाटतो तुम्हाला. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नक्की हा शिरा तुम्ही नक्की बनवा. धन्यवाद.